Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी मंदिर दाखवलं आहे, मंदिराचं दर्शन करवलं आहे. कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेशनच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि आता मग त्यामुळे ह्या सोमवारीसुद्धा आम्ही इकडेच जाणार आहोत. पिंपळाच्या झाडाखाली जी महादेवाची पिंड आहे तिथेच जाणार आहोत. तर मी म मी आणि वैशाली आम्ही दोघीच चाललो आहे मंदिरला. तर आज साडी घालायचं मी तुम्हाला सांगितलं होतं, मला साडी घालायची होती. तर तीन सोमवार तर असेच गेले, मी घातलीच नाही. तर म्हटलं चला आज घालूयात. तर त्यामुळे आम्ही साडी घालून चाललो आहे. आणि असा अशी रस असा रस्ता आहे जाण्यासाठी मंदिराकडे, पायवाटच आहे. आणि तर पूजा करताना ना मी एक गोष्ट ऑब्झर्व केली, आपल्या भागामधल्या नाही महाराष्ट्राच्या, पण इतर भागामधल्या ज्या आहेत ना बायका, तर इथे तर सगळ्या भागांमधले राहतात लोक, तुम्हाला माहीतच आहे. तर ना त्या इतका वेळ पूजा करतात की म्हणजे एक एक तास त्या पूजा करत असतात आणि काय काय त्यांची खूप मोठी प्रोसेस असते, म्हणजे प्रोसेस टाईप त्या करतात. तर मला ते समजतच नाही की कसं काय, कारण की आपण म्हणजे पाठीमागे वेट करत असतात लोकं, त्यांनाही दर्शन घ्यायचं असतं त्यांचं आहे, आपण हे डोक्यात ठेवतो आणि आपण थोडक्यामध्ये करून उठतो. तर त्यांचं तसं नसतं. आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक ॲरोगंटपणा पण दिसतो की म्हणजे त्यांना करायची असते पूजा जास्त वेळासाठी आणि आपल्याला आपण ते डिस्टर्ब केलेलं त्यांना आवडत नाही. पण पॉसिबल नाही आहे ना एक एक तास थांबणं, वेट करणं वगैरे. तर मग आम्ही ह्यावेळेस जे काही त्यांना करायचं एका बाजूने करू दे म्हटलं आणि एका बाजूने आमचं आम्ही करत होतो. तर ती त्यांची पद्धत आहे पूजा करण्याची वगैरे, त्यांची भक्ती वेगळी, म्हणजे त्या प्रत्येकाचा आपला आपला वेगळं टाईप असतो, तर त्या पद्धतीने ते करतात. आम्ही आमच्या पद्धतीने नॉर्मली केली पूजा आणि आम्ही आलो. तर ह्यातून असं तर होणार नाही की त्यांनी जास्त वेळ पूजा केली तर त्यांना जास्त महादेव प्रसन्न होतील आणि आपल्याला कमी होणार आहेत, असं नाही आहे. त्यामुळे त्यांना जितका वेळ घ्यायचा आहे त्यांनी तितका वेळ घ्यावा आणि आम्ही आमचं जेवढा वेळामध्ये करायचं तेवढ्या वेळात करून आम्ही निघून येत असतो. तर असं होणार नाही की महादेव आमच्यावरती कमी हे करणार ग्रेस त्यांची, आणि असं तर होणार नाही. आपण एक पाऊल त्यांच्याकडे टाकलं तर ते हजार पावलांनी आपल्याला वरती नेतात. तर असं आहे आणि त्यात आम्ही समाधानीसुद्धा आहे. खूप जास्त दिलं आहे आजपर्यंत आणि त्यासाठी खूप जास्त धन्य आहोत हेच मी म्हणते त्यांच्यासमोर जाऊन. आणि बाकी तर त्यांना सगळं कळतंच, त्यांना महादेवांना सगळं माहिती आहे, असं काही आपल्याला स्वतःच्या तोंडून सांगण्याची गरज नाही आहे. सो असं सगळं माझं मत आहे. तर चला इथे आपण पूजा करूयात आणि मग घरी जाणार. आज मी मोठा व्लॉग काही शूट केला नाही आहे. आज लाडो घरी होती. आज माझे महादेव मात्र माझ्यावरती खूप जास्त चिडलेत आणि त्याचं कारण असं की लाडो सकाळी स्कूलला मी पाठवलं नाही, लाडोला उठलोच नाही, जाग नाही आली, तिची बस तिकडं आली असेल तेव्हा आम्ही उठलो. तर त्यामुळे ते मात्र आज खूप चिडलेत आणि आज त्यांचा काही मूड सरळ नसणार. आणि ते माझ्यावर चिडलेले असले की माझा मूड म्हणजे खूप खराब होऊन जातो आणि जे मी करू शकते शंभर टक्के काम ते माझ्याकडून पन्नास टक्के पण होत नाही जेव्हा आमचे हे माझ्यावरती चिडतात.
तर हो, असंच आहे माझं. आणि त्यात त्यांचं चिडणं पण बरोबरच आहे, कारण की जर चूक लाडोची असती आणि ते खूप सॉफ्ट हार्टेड आहेत लाडोच्या बाबतीत, तर माझ्या पण बाबतीत आहेत, पण तिची स्कूल चुकली ह्याच्यामध्ये जर तिची चूक असती तर त्यांनी काय म्हटले नसते, पण ती चूक माझी होती कारण मी उठले नाही आणि त्यामुळे तिची स्कूल आज राहिली होती. तर फर्स्ट टाईम झालं असं आणि जाऊ दे म्हटलं, होतील आता संध्याकाळपर्यंत ठीक होतील. तर आज माझा काही इतका मूड नाही आहे सगळा व्लॉग वगैरे मोठा शूट करण्याचा, तर एवढाच व्लॉग मी आज अपलोड करणार आहे. फक्त तुम्हाला मंदिराचं दर्शन करवलं. तर तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला आता उद्याच्या व्लॉगमध्ये डायरेक्टली, तोपर्यंत बाय.